नमस्कार मित्रांनो, आज आपण उखाणे स्पर्धा घेणार आहोत. या उखाणे स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत शीतलताई आणि मेघनाताई. तर मित्रांनो, शीतलताई या स्पर्धेची सुरुवात करतील. चला तर आपल्या स्पर्धेला सुरुवात करूया.
तेलाच्या दिव्याला तुपाची वात, तेलाच्या दिव्याला तुपाची वात, अक्षयरावांचे नाव घेऊन करते संसाराला सुरुवात.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, संग्रामरावांचं नाव घेते मकर संक्रांतीसाठी खास.
काचेच्या पेल्यात गुलाबी टिकल्या, काचेच्या पेल्यात गुलाबी टिकल्या, अक्षयरावांचे नाव घेताना माझ्या मैत्रिणी हसल्या.
चहा केला थंड झाला चिवडा केला ताजा, चहा केला थंड झाला चिवडा केला ताजा, संग्रामरावांचं नाव घेते पहिला नंबर माझा.
सहज आले बाहेर नजर गेली आकाशात, सहज आले बाहेर नजर गेली आकाशात, अक्षयरावांचा फोटो भारताच्या नकाशात.
आत घर मध घर मध घरात खाट, खाटावर गादी गादीवर उशी, उशीवर मोर, मोरावर बसली माशी, हानू कशी, पायात पैंजण चालू कशी, गळ्यात हार वाकू कशी, संग्रामराव बसल्यात दोस्तांपाशी, त्यांना हाक मारू कशी.
द्राक्षांच्या बागेत राघू आलेत गमतीला, द्राक्षांच्या बागेत राघू आलेत गमतीला, अक्षयरावांचे नाव घेते सुवासिनीच्या पंक्तीला.
चांदीची कळशी साखरेने घासली, दुधाने धुतली, संग्रामरावांचं नाव घेताना राधाकृष्ण हसली.
गऱ्याच्या लाडवाला मुंग्यांनी वेढले, गऱ्याच्या लाडवाला मुंग्यांनी वेढले, अक्षयरावांसाठी मी आईबाप सोडले.
अत्रावळी पत्रावळी पत्रावळीवर भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, आधी आळंदीला जावा मग पंढरीला जावा, देशातलं फणास फणसाचं गर लागत्यात बरं, संग्रामरावांचं नाव घेते माझी तानभूक हार. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली उखाणे स्पर्धा झालेली आहे. या स्पर्धेचा विनर आपण ठरवायचा आहे. त्यामुळे आपण आपले मत कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.